मित्रांनो, <clears throat> या साईडला तुम्ही पाहू शकता आपण छाटणी केलेला पलांडची पेरूचं वीस पंचवीस दिवस झाले आपल्याला. आणि छाटणी केल्यानंतर ही मधला म्हणजे ह्याची जी पाला असतो ते काढून घेण्यासाठी चार तीन चार चार ते पाच दिवस लागले. आणि पाला काढून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तिर्री मारावी लागली, नंतर क कुळव, नंतर मग सरी, मग सरी सोडण्याच्या अगोदर आपल्याला दोन दिवस ते भेसळ डोस टाकण्यामध्ये गेले. असं एक छाटणी केल्यानंतर एक दहा बारा दहा बारा दिवस तर लागते म्हणजे पाणी चालू करायला. आणि त्याच्यानंतर आपण ह्युमिक ॲसिडचा पहिला डोस दिला पाणी चालू केल्यानंतर. नंतर तीन चार दिवस गेल्यानंतर अजून दुसरा डोस दिला ह्युमिक ॲसिडचाच. त्याच्यानंतर आज एकोणीस एकोणीस खात आपण ड्रीपमधून सोडत आहोत. पूर्ण जे आपला प्लॉट आहे व्यवस्थित फुटी काढत आहे, हे तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपण जितके डोळे सोडलेले होते फुटवा करण्यासाठी पूर्ण तेवढे डोळे जे आहे ते फुटून येत आहे. ते प्रत्येकाला तुम्ही पाहू शकता, प्रत्येक कांडीला दोन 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 वरी दोन, प्रत्येक तुम्ही फांदीला पाहू शकता फुटवा आहे चालू. आणि फुटवा व्यवस्थित <clears throat> शंभर टक्के पूर्ण फुटवा सुटत आहे. असं म्हणजे एखादी फांदीला असं फुटवा अजून सुटलेलं नाही असं कसलं असलं कोणता प्रकार नाही, संपूर्ण फांद्याला फुटवा. आता हे तुम्ही काडी पाहू शकता, हे पूर्ण फुटवा चालू आहे. छाटणी केल्यानंतर आपण एक बुरशीनाशकची फवारणी घेतली होती, त्याचा पण मी व्हिडिओ टाकला होता, म्हणजे कोणत्या औषधाची आपण फवारणी केली आहे म्हणून. प्रत्येक झाड फुटत आहे, असं एकही झाड नाही जी फुटत नाही. प्रत्येक तुम्हाला झाड झाड दाखवतो, हे पाहू शकता तुम्ही. पूर्ण फांद्या पूर्ण व्यवस्थित फुटत आहेत. आपण पेन्सिल साईज काडी धरलेली आहे आणि त्याच्यापेक्षा लहान फांद्या जी आहे ते आपण ती मोडून घेतलेली आहे, ती ठेवले ठेवलेली नाहीत. हे पाहू शकता तुम्ही, प्रत्येक झाड व्यवस्थित फुटवा काढत आहे. आणि आपण खोडकीडसाठी पण भेसळ डोसमध्ये औषध टाकलेले होते, तर त्याचा पण रिझल्ट चालू आहे. कुठं कुठं म्हणजे खोडकीड जर जिथं जिथं झाडाला लागली होती ते आता हळूहळू कमी होत आहे, होत चाललेली आहे. आणि तुम्ही फुटवा पाहू शकता, प्रत्येक फांदी व्यवस्थित फुटत आहे. असं हे जी पान चुकून जी जिथे जिथे राहिलेलं आहे हे काढून घ्या. इथून कोंब निघत आहे, पण ह्या पानामागे काय असतो, मिलीबग असतो. म्हणून मिलीबग इतरही रोग पानामध्ये अगोदरची जी राहिली झाडाला झालेलं होतं ते रोग तसंच राहतं. आणि ही नवीन जी आता फुटवा निघत आहे हे नंतर ह्या पानावरून ह्यांच्यावर अटॅक होतो, म्हणून हे पूर्ण व्यवस्थित काढून घ्यावे. एकही पान ठेवू नये. जर कुठं चुकून राहिलं असेल तर ते पण काढून घ्यावे. हे तुम्ही पाहू शकता, प्रत्येक झाड प्रत्येक फांदी फुटत आहेत. आपण अकरा लाईन म्हणजे या साईडनं इकडं अकरा लाईन छाटणी केलेली आहे. आता उद्याचा दिवस आणि परवा दिवस दोन दिवस गॅप देऊन पलीकड जी राहिलेलं आहे तिच्यामध्ये आपण आता अडीच एकरची छाटणी अजून घेणार आहोत. आता हिचं पूर्ण काम संपलेलं आहे. आता हिचा फुटवा पण निघायला चालू झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये कोणतंही काम राहिलेलं नाही, हे फक्त मध्ये गवत राहिलेलं आहे. आता व्यवस्थित ही बेड जे आपले आहेत, बोधं जे आपण पाळलेले होते हे व्यवस्थित व्यवस्थित भिजून गेल्यानंतर आपण काय करणार, ह्याचं दोन दिवस पाणी बंद करणार आणि हे पूर्ण जेवढं मध्ये कुठं कुठं गवत आहे हे पूर्ण गवत जे आपण ह्याच्यावर तणनाशक मारायचं नाही. आता तणनाशक मारायचं टायमिंग नाही आता, कारण की आता लहान लहान कोंब निघत आहे ते, असल्या टायमिंगमध्ये तणनाशक मारू नये. आता ह्याला लेबर लावून व्यवस्थित खुरपून ही जी मध्ये निघालेली जी घाण आहे आपल्याला मध्ये ठेवायची नाही, पूर्ण बाहेर काढून टाकायचे. कारण की ह्याच्यामुळे असं गवत असल्यामुळे किंवा गवत जर आपण मध्ये ठेवलो, दमट रान झाल्यानंतर त्याच्यामध्ये थ्रिप्स थ्रिप्स वाढण्याचं प्रमाण होतो आणि थ्रिप्स वाढल्यानंतर हे जी नवीन नवीन फांद्या जी निघत आहे ते कोंब जी निघत आहेत त्यांच्यावर अटॅक करतात. म्हणून आपल्याला हे मधलं सगळंच ही आता हे आपलं पूर्ण बोध भिजून गेल्यानंतर दोन दिवसानंतर आपण हे पूर्ण मधलं गवत पूर्ण काढून घेणार. आणि आपण जी मधी असं ही फट ठेवलेली आहे, आता ह्या साईडनं ह्या साईडनं माती आहे आणि त्या साईडनं माती आहे, मधी थोडं खोल आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पूर्ण आपलं जी <clears throat> शेणखत हे पूर्ण आपण हे मध्ये भरून घेणार ह्याच्यामध्ये. आणि भरून घेतल्यानंतर इथं शेणखत घातल्यानंतर ह्या साईडची माती आणि ह्या साईडची माती तिच्यावर दाबणार आणि हे ड्रीपची लाईन तिच्यावर टाकणार. आपल्याला शेणखत फक्त शेणखत आपल्याला फक्त ह्या झाडापासून ह्या झाडापासून ते इथपर्यंत भरायचं आहे. झाडाच्या बुडामध्ये शेणखत बी घालू नये आणि रासायनिक खत बी घालू नये, कोणतंही खत झाडाच्या बुडामध्ये डायरेक्ट थेट घालू नये. ही मधी जी पट्टा आहे ह्याच्यामध्ये आपलं जी बी खत टाकायचं आहे ते टाकून घ्यावे.
आणि आता ह्याचं पूर्ण काम झालेलं आहे. आता दोन दिवसानंतर आपण पलीकडची अडीच एकरची छाटणी करून घेणार. तिला नंतर आठ दिवस लागणार रान सरी सोडून पाणी चालू करायला आठ ते दहा दिवस लागतील, आठ दिवस तर लागणार. नंतर ते टप्पा आपलं कंप्लीट झाल्यानंतर तिकडलं पलीकडलं अडीच एकरचा टक्क टप्पा कंप्लीट झाल्यानंतर ती अडीच एकर आणि ही दोन एकर साडेचार एकर झालं. नंतर राहिलेलं आपलं जी चार एकरचं प्लॉट पलीकड म्हणजे ल लगटच हे आठ एकरची प्लॉट आहे. नंतर राहिलेलं आपलं चार एकर ते एकदा त्याची छाट छाटणी करून घेणार आपण. हे दोन टप्पे झाल्यानंतर नंतर त्याचं ते कंटिन्यू काम चालू राहणार. नंतर चा चार एकरची छाटणी केल्यानंतर आपण ह्याला या दोन प्लॉटाला शेणखत भरायला चालू करणार. आणि शेणखत म्हणजे आपल्याला ही दोन्ही झाडामध्ये तुम्ही <clears throat> ही गॅप पाहू शकता तुम्ही, साडेचार फूटचा गॅप आहे. या साडेचार फूटमध्ये आपल्याला दोन टोपले म्हणजे कमीत कमी आपल्याला वीस ते बावीस किलो वीस ते बावीस किलो आपल्याला ते शेणखत लागणार. शेणखतमध्ये आपण कोणतंही रासायनिक खत, कोणतेही आपण दुसरं व्यतिरिक्त खत आपण काय सुद्धा घालणार नाही, फक्त शेणखत भरून घेणार. आणि जे आपले ट्रीटमेंट आहे बागेचं नंतर याचा फुटवा करण्यासाठी, नंतर आपण मिलीबग कंट्रोल करण्यासाठी किंवा कीटकनाशकासाठी जे बी पुढलं ट्रीटमेंट आहे आपल्याला बाग पळवण्यासाठी पुढे जे बी ट्रीटमेंट आहे पूर्ण ट्रेप आप ट्रीटमेंट आपण ड्रीप इरिगेशनमधून पाण्यातून करणार. आणि जी औषधे फवारायची आहे ते ते ट्रॅक्टरच्या साह्याने फवारून घेणार आणि जी औषधे आपल्याला सोडायची आहे ड्रीपमधून ते आपण ड्रीपमधून सोडणार. आपण शेणखतासोबत किंवा इत तिच्या व्यतिरिक्त आपण कोणतंही खत आपण नंतर टाकून घेणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत, जी पेरू बागायतदार शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण थोडीफार मदत होईल किंवा त्यांच्याकडून जर काय नवीन माहिती असेल तर ते पण आपल्याला समजेल. तर भेटूया नवीन नंतर नेक्स्ट आता पलीकडली छाटणी करत असताना. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.